नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलो आहोत पाताळेश्वर मंदिरामध्ये. तर पाताळेश्वर मंदिर हे महाराष्ट्राच्या पुणे शहरातील शिवाजीनगर भागात वसलेलं एक शिवालय आहे. हे शिवालय राजवटीचा सहावा राजा पहिला अमोघवर्ष इसवी सन आठशे चौदा ते आठशे अठ्ठ्याहत्तर याने त्याच्या काळात इसवी सन आठव्या शतकाच्या सुमारास लेण्यांच्या स्वरूपात खोदून घडवले आहे. तसंच या पाताळेश्वर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप मोठा असून या ठिकाणी खूप छान असं प्रशस्त वाटतं, खूप छान थंडगार वाटतं. आणि या ठिकाणी तुम्ही सेपरेट म्हणजेच जे जंगली महाराज मंदिर आहे तर तिथूनसुद्धा या ठिकाणी येण्यासाठी मार्ग आहे. तर अशा प्रकारचं त्या ठिकाणी बोर्ड आहे पाताळेश्वर लेणी म्हणून. तर पाताळेश्वर लेणीचं मुख्यत्व म्हणजे ही पूर्ण लेणी एकाच खडकामध्ये किंवा एकाच दगडामध्ये आहे. या ठिकाणी जी विहीर आहे तर ती विहीरसुद्धा एकाच दगडामध्ये या ठिकाणी कोरली गेलेली आहे. पाताळेश्वर लेणी ज्याला पांचालेश्वर मंदिर किंवा भांबुर्डे पांडव गुफा मंदिर असंही म्हटलं जातं. हे मंदिर आठव्या शतकातील खडक कापलेले हिंदू मंदिर पुणे, महाराष्ट्र, भारत येथे स्थित राष्ट्रकूट काळातील आहे. शिवाला समर्पित हे एक उल्लेखनीय गोलाकार नंदी मंडप आणि एक मोठा खांब असलेला मंडप असलेले एक अखंड उत्खनन होते. हे तीन रॉककट गुहेचे मंदिर आहे. तर हे मंदिर ब्रह्मा, विष्णू, शिव यांना समर्पित असं हे मंदिर आहे. पण सध्या पार्वती आणि शिव गणेशाला समर्पित हे मंदिर आहे. आता या जागेच्या आजूबाजूला बाग आहे. तसंच या ठिकाणी नवीन मूर्तीसुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे. तोडफोडीमुळे लेण्यांच्या आतील भागांचं खूप जास्त असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे या ठिकाणी जे आहे तर खांब वगैरे पडल्यामुळे, पडण्याची शक्यता असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला नंदी मंडपात जाण्याची परवानगी बंद केलेली आहे. तर ही पाताळेश्वर लेणी पुण्याच्या उत्तरेला मुळा आणि मुठा नद्यांच्या संगमाच्या पश्चिमेला एक खडकाळ टेकडीवर आहे. मंदिराच्या वास्तुशास्त्रावरील ऐतिहासिक संस्कृत ग्रंथामध्ये मंदिरासाठी शिफारस केलेली ठिकाणे आहेत. एकोणाविसाव्या शतकात केलेल्या या जागेच्या सर्वेक्षणात पंचालेश्वर लेणी, पुण्याच्या भांबुर्डे लेणी, पांडू लेणी किंवा मग पंचालेश्वर मंदिर असा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. ते पुण्याच्या उत्तरेस एका गावात वसलेलं असल्याचा उल्लेख करतात.
तशाच प्रकारे पुणे शहरसुद्धा वाढलेले आहे. तर आता ही जागा शिवाजीनगरचा एक भाग म्हणून या ठिकाणी ओळखली जाते. तसंच ही पाताळेश्वर लेणी मुंबईपासून जवळपास एकशे पन्नास किलोमीटर म्हणजेच त्र्याण्णव मैल अंतरावर आहे. तसंच या पाताळेश्वर लेणीचं एक मेन वैशिष्ट्य म्हणजे ही लेणी एका खडकाळ टेकडीचे अखंड उत्खनन आहे, जे हळूवारपणे फुगतात आणि इथला भूभाग तयार करते. त्याच प्रवेशद्वाराचे संकुलाच्या पूर्वेकडून सुमारे वीस फूट लांब मार्गावर आहे. हा मुळात खोदलेला बोगदा होता, पण तो कोसळला आणि ते काही काळासाठी दगडी बांधकामाने पुनर्संचयित केले गेले. हा मार्ग खुल्या कोर्टात जातो जो जवळपास एक चौरस आहे. या खुल्या मंडपाचा मजला बेसाल्टिक खडकात कापला होता, जो विशाल डेक्कन ट्रॅप्सचा भाग होता. यात गोलाकार आकाराचा नंदी मंडप आहे, सर्व मूळ खडकांपासून कापलेले आहेत जे नंदी मंदिर आणि नंदी प्रकट करतात. या मंडपाला नंदी मंडपाच्या छताला आधार देण्यासाठी सोळा खांब, परिघाला बारा आणि आतून चार होते. मात्र पूर्वेकडील चार खांब आणि त्यांनी आधार दिलेले छत आता हरवलेलं आहे. नंदी मंडपाभोवती फरशी कापून सुमारे दोन फूट खोल कुंडलाकार टाके तयार करतात, ज्यामध्ये नंदी धुण्यासाठी किंवा मग विधिपूर्वक धुण्यासाठी वापरण्यात येणारे कोणतेही द्रव्य असू शकते. तसंच या ठिकाणी जो नंदी आहे तर तो एका पायावर बसलेला आहे. तो देखील नैसर्गिक खडकात अखंडपणे कोरला गेलेला आहे. पाताळेश्वर जागेचा आच्छादित भाग हा एक मोठा जवळपास चौकोनी मंडप आहे, जो नंदी मंडपासह असलेल्या खुल्या दरबारापेक्षा आकाराने थोडा लहान आहे. दर्शनी भागात आठ खांब आणि दोन खांब आहेत. या खांबांच्या पाच पंक्ती आहेत, त्यामध्ये आठ फुटांची पायवाट आहे. तर गुहेच्या भिंतीवरती खांब आहेत. सर्व एकाच खडकापासून उत्खनन केलेले आहे. या संकुलाच्या अभयारण्याचे क्षेत्र एक उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे ते खालच्या स्तरावर आहे तसंच जमिनीत खोलवर कापलेले आहे. हे अंडरवर्ल्ड प्रतीकवाद आहे ज्यामुळे या जागेला त्याचे नाव दिले जाते ते म्हणजे पाताळेश्वर. तसंच या ठिकाणी पायऱ्यांचा एक संच आहे ज्यामध्ये दोन पलंग दगडी वाघ कोरलेले आहेत, आच्छादित मंडपात प्रवेश देतात. तिसऱ्या रांगेत आणि चौथ्या खांबाच्या मध्ये गर्भगृहाच्या समोर आणखी एक लहान नंदी जागेवर कोरलेला आहे. ज्यामुळे हे मूळपासून हिंदू शैव धर्माचे एक ठिकाण आहे याची पुष्टी या ठिकाणी करण्यात येते. तसंच येथे तीन गुहा एकूण एकोणचाळीस फूट लांब आणि सत्तावीस पॉईंट पाच फूट खोल आहेत. मध्यवर्ती मंदिरात खडकातून कापलेले महादेव पांचालेश्वर लिंग, तर हे लिंग मूळ लिंग म्हणून ओळखलं जातं. तर त्याच्या बाजूला असलेल्या कोठडीत पुतळ्यांसाठी जागा आहे. मूळ मूर्ती हरवल्या आहेत आणि एक बाजूला ब्रह्मा आणि दुसरीकडे विष्णू असण्याची शक्यता या ठिकाणी होती. एकोणाविसाव्या शतकाच्या मध्यपूर्वी कधीतरी पार्वती मूर्ती आणि गणेश मूर्ती जोडून त्यावर पुन्हा दावा करण्यात आलेला आहे. गुहांमध्ये अवशेष आणि आरामाच्या खुणा आहेत, त्यापैकी बहुतेक आता हरवले आहे, जे ओळखले जाऊ शकते. त्यापैकी सप्तमातृका, गजलक्ष्मी, त्रिपुरांतक, अनंतसाईन आणि लिंगोद्भव यांचा समावेश होतो. तसंच या ठिकाणी मंदिराच्या परिसरातच ही विहीरसुद्धा या ठिकाणी आहे. तर ह्या विहिरीचं वैशिष्ट्य म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की ही विहीर जी आहे ती सुद्धा एकाच खडकामध्ये कोरले गेलेली आहे. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला पाताळेश्वर मंदिराचा इतिहास कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.